Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर आता पाहूयात नगर शहरातील महत्त्वाचे अपडेट. अहमदनगरमध्ये आज गुरुवारी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याकडून Z.P कार्यालयाची तोडफोड. राष्ट्रवादी शहराध्यक्ष प्रकाश पोटे आक्रमक.
दमन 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 दमन. काचा लागेल.
लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव.
पोटे साहेब, लाईट लावा. थांबा एक मिनिट.
हरामखोर. हा? 4-4 5-5 महिने सांगतो आम्ही यांना. हा? आमच्याकडे बघा, बापाचं काम आहे. मी याला 3-3 महिने सांगितलं की जलजीवनचं काम 4-4 5-5 गावांमध्ये इथं कोट्यवधीचं काम, 1.5-2 हजार कोटीचं काम मातीमोल चाललंय.
सर, थोडंसं मागे.
1-1 1.5-1.5 फूट सुद्धा यांनी पाईप नाही काढला. आम्ही यांना लाईव्ह पुरावे दिले जिल्हा परिषदला, 3-3 महिने झाले. अहो, लोक आमच्या कामात संशय घेतात.
कुठलं गाव होतं?
याच्यामध्ये सगळं कोलेवाडीचं 1.5 फुटावर पाईप आहे, 1 कोटीची योजना. अहो, ते हातोळूंचं बघा, याच्यामध्ये भातोडी पार्क, भातोडी गावातलं बघा, 1-1 1.5-1.5 कोटीची योजना आहे. तर हा 1-1 1.5-1.5 फूट सुद्धा यांनी पाईप नाही काढला. मी यांना पुरावे दिले, 1.5-1.5 महिने झाले. हा कार्यकारी अभियंता गर्दे साहेब, अहो फोन नाही होतील 5-5 7-7 दिवस. आता सुद्धा ह्या ऑफिसच्या लाईटी मी चालू केल्यात, 15 दिवस झाले ऑफिस बंद आहे. हा हरामखोर करतात काय? आणि जिल्हा परिषदेच्या सेवनला सुद्धा इशारा आहे, जर येणाऱ्या 8 दिवसांमध्ये जर मी दिलेल्या 3च्या 3 गावांची पाईपलाईन चेक नाही झाली जलजीवनची, आणि ती सर्व पाईपलाईन परत खोदून जर तुम्ही नाही केली तर पुढचा नंबर हा तुमच्या ऑफिसचा आणि तुमचा असेल. जय हिंद, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. जिल्हा परिषद प्रशासनाचा धिक्कार असो, जिल्हा परिषद प्रशासनाचा धिक्कार असो. इथं बसतो मी, येऊ दे.
नहीं नहीं, उधर काचा हो हा ना. काचा काचा बघा रे.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.